विजय असो,
शिवसेना नेते आदित्य साहेब ठाकरेंचा
विजय असो.
मिळालाच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय
मिळालाच पाहिजे.
सुषमा ताई आप आगे बढ़ो, सुषमा ताई आप आगे बढ़ो.
हम
साहेब या जरा पुढे.
नाही, आपल्याला कसं व्हिडिओ लागतो?
कसं जाणार आहे काय? हो.
आता इथून सुरुवात होईल ना.
इथून आत जायचंय ना.
ते त्यांच्या.
मोरे साहेब थोडं मागे.
अरे या वीरपंच करायचं काय? अरे या वीरपंच करायचं काय?
अण्णा एक इथं.
राजीनामा द्या.
बॅनरवर हात ठेवू नका, बॅनरवर हात बॅनरवर हात ठेवता, बॅनर असा.
डॉक्टर प्रमोद मुंडे आता आपल्याला बोलले. डॉक्टर प्रमोद यांनी सांगितलं की मला पोस्टमार्टम साठी हजर राहायचं होतं, मी डॉक्टर आहे. मी विनंती केली पोलिसांना, पण पोलिसांनी डॉक्टर प्रमोदला हजर राहू दिलं नाही. नंतर त्याने दुसरी मागणी केली की ठीक आहे, मी हजर नाहीये, पण याचं इन कॅमेरा पोस्टमार्टम करा. माणूस नाही, जी सगळी आलेली माणसं आहेत ती फक्त एका लेकीला न्याय देण्यासाठी आलेली आहेत. मला प्रमोदला इथे बोलायला उभं करायचंय. Pramod, doctor Pramod Munde, Pramod M B B S doctor आहे. प्रमोदची बहीण डॉक्टर संपदा मुंडे.
अमर रहे,
डॉक्टर प्रमोद मुंडे हा तो माणूस आहे, जेव्हा पोलिसांनी फोन केला आणि नातेवाईक इथे आले आणि पहिली डेड बॉडी ज्याने बघितली तो प्रमोद मुंडे, ज्याने तळहातावरच्या नोट बघितली आणि त्याचा फोटो काढला आणि तो फोटो बाहेर आला तो प्रमोद मुंडे. पोस्टमार्टम काय असतं आणि पोस्टमार्टमची ड्युटी सुद्धा करणारा प्रमोद मुंडे. म्हणजे प्रमोदला मेडिकलच्या सगळ्या टर्म्स कंडिशन माहित आहेत. प्रमोद
डॉक्टर संपदा मुंडे या प्र, हे प्रकरण तेवीस ऑक्टोबर रोजी घडलं. त्या घटनेला आज बारा दिवस झाले. आम्हा कुटुंबियाची मुख्य मागणी एस आय टी किंवा उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन होऊन याचा तपास का केला जावं याचा मी संक्षिप्तमध्ये तुम्हाला उत्तर देतो की का आम्हाला एस आय टीची मागणी आहे. सर्वात प्रथम जेव्हा आम्हाला ही घटना कळाली की रात्री सव्वा आठ वाजता आम्हाला अंदाजे कळाली वडवणी पोलीस स्टेशन मार्फत की तुमच्या बहिणीने अशी आत्महत्या केल्याचं समजते, आम्ही तातडीने इथे रवाना झालो. तीन वाजता आम्ही इथे पोहोचलो. तोपर्यंत पोलिसांचे आम्हाला वारंवार फोन येत होते की तुम्ही कुठपर्यंत आला आहात, आणि आम्हाला आधी त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला बॉडी हलवता येणार नाही, तुम्ही या लवकर. मग आम्हाला ते वारंवार फोन करत होते. आम्ही इथे पोहोचल्यानंतर आम्हाला असं कळवण्यात आलं की बॉडी ऑलरेडी हलवलेली आहे. पहिला मुद्दा हा उपस्थित होतो की त्यांनी बॉडी नातेवाईक तिथे येण्या अगोदर का हलवली. नंतर दुसरी गोष्ट, जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी त्यांना विनंती केली होती की मला ऑटोप्सीसाठी तिथे प्रेझेंट राहायचंय. आणि इन्क्वेस्ट ऑटोप्सी म्हणजे शवविच्छेदन, जेव्हा डेड बॉडी झाली हा तिथे पोस्टमॉर्टम जे केलं जातं त्याला ऑटोप्सी म्हणतात.
ऑटोप्सी म्हणजे काय मराठीत सांग?
तर तिथे मी प्रेझेंट असताना मी हातावरची सुसाईड नोट पाहिली. ती सुसाईड नोट पाहिल्यानंतर मी त्यांना रिक्वेस्ट केली की हा एक पुरावा आहे, हा मला याचा फोटो काढू द्या. तर त्यांनी असं सांगितलं, माझा फोन हिसकावून घेतला, मला पकडलं आणि मला असं सांगितलं की तुम्ही हे पुरावे घेऊ शकत नाही म्हणून. आणि मग त्यानंतर मी अशी रिक्वेस्ट केली की त्यांना तुम्ही मला साताऱ्याला या याचं जे पोस्टमॉर्टम होईल ते फॉरेन्सिक एक्सपर्ट कडूनच व्हायला हवं आणि साताऱ्याला जायचंय त्यासाठी. मग तिथे जे वैद्यकीय अधीक्षक धुमाळ होते ते पाच वाजेपर्यंत तिथे प्रेझेंट नव्हते. पाच वाजता ते आले तेव्हा त्यांना अर्ज लिहिला आणि सहा वाजता मी पोलीस स्टेशनला आलो. तर एक एफ आय आर, दोन पानाची एफ आय आर लिहायला पोलिसांनी मला सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत टाइम घेतला. ही एफ आय आर कमीत कमी सात ते आठ वेळा फाडली गेली, परत परत करेक्शन करून जाणून बुजून मला उशीर केला गेला. कारण माझी ही विनंती होती की मला साताऱ्याला जाऊ द्या, तिथे जे ऑटोप्सी आणि पोस्टमॉर्टम जे होणार आहे तिथे मला राहू द्या प्रेझेंट. पण हे वारंवार त्यांना इथे मला उशीर करण्याचा होता म्हणून त्यांनी मला हे जाऊ दिलं नाही. त्यानंतर जेव्हा बॉडी परत येत होती ऑटोप्सी झाल्यानंतर, पोस्टमॉर्टम झाल्यानंतर, तेव्हा पोलिसांनी आम्हाला असं सांगितलं की इथे फलटण शहरामध्ये खूप ट्रॅफिक जाम असेल, त्यामुळे आम्ही तुम्हाला फलटण शहराच्या बाहेरून काढून देतो. आणि असं सांगून आम्हाला बॉडी बाहेरून काढून दिली की मीडिया समोर ही गोष्ट नको यायला म्हणून.
आणि मग या संपूर्ण प्रकरणामुळे आम्हाला पोलिसांवर संशय वाढत गेला. आणि मुख्य म्हणजे तिच्या हातावरची जी सुसाईड नोट आहे त्यामध्ये जो आरोपी आहे गोपाळ बदने, तो पोलीस याच ग्रामीण शहर पोलीस ठाणे ग्रामीण पोलीस ठाण्याचा उपनिरीक्षक आहे आणि शहर पोलीस ठाणे हे म्हणजे हॉटेल मधुदीप जिथे ही घटना घडली ते शहर पोलीस ठाणे या हद्दीत येतं, म्हणून हा इथे तपास सुरू आहे. पण फलटण पोलीस आणि सातारा पोलीस यांच्यावरच मुळात आम्हाला विश्वास नाही. त्यामुळे आमची जी मुख्य मागणी आहे की यासाठी स्वतंत्र एस I टीची स्थापना किंवा त्याच्या देखरेखीसाठी उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली जावी आणि त्याशिवाय आम्ही इथल्या पोलिसांना जबाब देणार नाही असं मी ठाम आहे या गोष्टीवरती. आणि आज या बारा दिवसानंतर प्रथमच मला फलटणच्या या शहरातील लोकांना आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला सांगायचंय की मागच्या सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी माझी बहीण फलटण उपजिल्हा रुग्णालय येथे जॉईन झाली होती. मागच्या दोन वर्ष नऊ महिन्यामध्ये तिने अहोरात्र रात्रंदिन रात्रंदिवस मी का म्हणतोय कारण तिच्यावरती जी चौकशी बसली होती त्या खुलाशामध्ये तिने असं मेन्शन केलं होतं की मला रात्री आणि बारा आणि एक वाजताही मला बोलवलं जातंय, जर हे चुकीचं आहे तर मला याचं उत्तर द्यावं आणि त्यांनी मला सांगावं की हे चुकीचं आहे म्हणून. त्याच्या खुलाशामध्ये तिने असं मेन्शन केलंय. मग या तुमच्या संपूर्ण फलटणची माझ्या बहिणीने जी सेवा केली आहे ती तर दुर्दैवाने आज या जगात नाही, पण तिच्या न्यायासाठी.
या साईडला बघा काय
प्रथम मी संपदाताईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. बारा मार्च रोजी माझ्या मिस्टरांचा खून झालेला आदर्क येथे. तर आज आठ महिने झाले तरी त्यांना न्याय मिळाला नाही. आम्ही आज सुद्धा आज सुद्धा आम्ही त्यांचं ताट करून इथं कार्यक्रमाला आलोय. माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या मिस्टरांना न्याय मिळावा. त्यांचा बारा मार्च रोजी आदर्क येथे आधी गाडीनं ठोकर दिली आणि नंतर त्यांच्या डोक्यात वार केले. जेव्हा बॉडी इथं फलटणला आली हॉस्पिटलला तेव्हा आम्हाला संध्याकाळपर्यंत कळालंच नव्हतं की हा, आम्हाला घरी कळालं हा ऍक्सिडेंट आहे. नंतर आम्ही फलटणला आल्यावर ती संपदाताई भेटल्या, त्या बोलल्या की हा खून आहे. मग आम्ही आम्ही म्हटलं आम्हाला कसं काय खोटं समजलं सगळं की हा ऍक्सिडेंट झालाय. तर त्या म्हटल्या हो मला पण तसं सांगायला लागलं पण हा खून आहे. मग आम्ही आंदोलन करतो बोलल्यावर आम्हाला पीएम रिपोर्ट ही खुनाची भेटली. माझी दोन लहान मुलं आहेत, आज आठ महिने झाले न्याय भेटत नाही. आम्ही बऱ्याच ठिकाणी मी रोज रोज कुठे ना कुठे फिरत असते.
तर माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या नवऱ्याला न्याय मिळावा.
थांबा. ज्याने मारलंय तो कोण आहे? त्याचा भाऊ कोण आहे?
तो त्याचा भाऊ भाजपचा सरचिटणीस आहे. त्याचा सक्का भाऊ सुरेश व्यंकट निंबाळकर, त्याचा सक्का भाऊ आहे.
काय नाव आहे? भाजपचा सरचिटणीस आहे हे जरा लक्षात. बसा ताई, बसा ताई, बसा.
या पोरांच्याकडे तू तोंडाला बघ वाटतं की त्याच्या बायकोचं कसं आयुष्य काढायचं आम्ही. आम्हाला किती त्रास होतोय आमच्या आता आम्हा आमच्या आम्हाला माहिती किरड्यानं मारलं पण काय त्याला मिळालं? आम्हाला न्याय पाहिजे, दुसरं नाही काय. आमच्या पोराला न्याय पाहिजे, त्याच्या आत्म्याला शांती पाहिजे.
अटक नाही झाली?
नाही अटक झाली, पळून गेला ते अजून गावला नाही. आता नववा महिना लागला. आज ताट करून आम्ही आले तुमच्या परत, तुम्ही आम्हाला न्याय द्या आमच्या पोराला.
त्या हे का मला सांगावं लागलं? मला हे केलं नसतं दादा. मी असं करणारच लेकरू नाही, मी शांत लेकरू. मी पुढे पुढे म्हणते, मी लहान माणूस आहे, मी गरीब माणूस आहे. तुम्ही एका ऊसतोड कामगाराच्या लेकीच्या आबरूवर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्याचं एकेकाचं करीन मी. माझ्या गाव.